कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर विधानसभा मतदारसंघात रविकांत तुपकर यांनी ओढला आडसूड. आमदारकीसाठी मी तगडा उमेदवार देणार आहे. मेहकर तालुक्यातील आणि लोणार तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील शेतकरी यांना भेटून शेतकरी यांच्या प्रश्नांवर चर्चा करणार. सोयाबीन हमीभाव स्वतः मंडळ स्थापन करा. तसेच प्रत्येक गावांमध्ये बैठक घेऊन कार्यक्रम आयोजित करतो. तसेच शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आंदोलनाच्या तयारीला लागण्याचे रविकांत तुपकर यांचे आवाहन. नवयुवक आणि शेतकरी वर्ग सोशल मीडियावर सज्ज रहा व सतर्क राहावे. मेहकर आणि लोणार तालुक्यातील सर्व नवयुवक आणि शेतकरी यांनी आपले कुटुंबातील नागरिक यांनी फक्त सोयाबीन हमीभाव तसेच पीक विम्यासाठी आपले मतदान हे मी सांगतो त्यानुसार आपला उमेदवार हा मेहकरमध्ये टक्कर देऊ शकतो, त्या अनुषंगाने आपल्याला मतदान करायचे आहे. लवकरच आचारसंहिता लागू होणार आहे, त्यामुळे प्रत्येक ग्रामीण भागात मेणबत्ती पेटून नागरिकांना जागृत करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. गावागावात प्रभात फेरी आणि आता नाही तर कधीच नाही, मी माझा जीव गेला तरी चालेल पण माझा शेतकरी यांच्यासाठी लढा सुरू राहणार असा शब्द माननीय रविकांत तुपकर यांनी काल मेळाव्यात सांगितला. शेतकरी यांना गंडा घालवण्याचे काम हे सरकार करीत आहे. नुसते शेतकऱ्यांना हेक्टरी मदत हे देऊ ते देऊ, 2 महिने झाले शेतकरी यांच्या हातावर तुरी देण्याचं काम सुरू आहे. रविकांत तुपकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मेहकर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज मेहकर येथील KGN हॉलमध्ये अतिशय उत्साहाने पार पडली. या बैठकीत सोयाबीन व कापूस उत्पादकांसाठी होणाऱ्या आंदोलनाचे टप्पे ठरविण्यात आले. त्याचं आक्रमक आंदोलनाची दिशाही ठरवण्यात आली. तसेच संघटनात्मक बांधणी व आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लागण्याचा निर्धार या बैठकीत घेण्यात आला. मेहकर विधानसभा मतदारसंघात आपली या 2 तालुक्यात आपली मोठी ताकद आहे. शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जनता, तरुण अशा सर्वच घटकातील नागरिक आपल्या पाठीशी आहे. त्याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीत आपल्याला आला आहे. शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मेहकर मतदारसंघात शेतकरी व नवयुवक यांना विचारात धरून तसेच माझ्या हिशोबाने मेहकरमध्ये तडीतोड आणि तगडा उमेदवार देणार आहे, याकरिता कामाला लागा आणि आपल्या कुटुंबातील सर्व नातेवाईक मित्रमंडळ एकत्र येऊन कामाला लागण्याचे आदेश तसेच मेहकरमध्ये मेळाव्यात नवीन नवयुवक आणि शेतकरी यांचा प्रवेश रविकांत तुपकर यांच्या उपस्थितीत झाला.
काय वाटतं, तुमचा प्रॉब्लेम काय आहे? तुम्हाला वाटतं रविकांत तुपकरनं आंदोलन केलं की सरकार भीतंय? मी का साऊथचा हिरो आहे का की एका फाईटमध्ये मारतो ना धरायला? अरे, तुम्ही जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत सरकार कोणाचे असलं तरी घाबरत नाही. बरोबर आहे का चूक आहे? पण गावागावातले लोक रस्त्यावर उतरले पाहिजे. ठीक आहे, जे सरकारचे लोकप्रतिनिधींचे चमचे, लाभार्थी आहेत त्यांना जाऊ द्या, पण सामान्य लोक आहेत ना गावामध्ये. या मेहकर मतदारसंघातल्या लोकांनी माझ्यावर प्रचंड प्रेम केलंय. तुमचे उपकार मी मरेपर्यंत विसरू शकणार नाही. एवढं प्रेम लोकसभेला तुम्ही माझ्यावर. प्रतापराव जाधवांच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बरोबरीत मतदान अपक्ष असून तुम्ही मला दिलं. पैसे नव्हते, फिरायला कोण नव्हतं, तुम्ही आम्हीच होतो फाटके लोक.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.